नमस्कार, News Dankaमध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणामध्ये जेव्हा एखाद्या नेत्याला टिकाव धरायचा असतो, अनेक वर्ष स्वतःचं राजकारण करायचं असतं, त्यावेळेला त्याला वारंवार नवीन नवीन डावपेच आखावे लागतात, नव्या नव्या क्लुप्त्या ज्या आहेत त्या लढवाव्या लागतात, नव्या कल्पना आणाव्या लागतात आणि नवीन योजनासुद्धा समोर आणाव्या लागतात, जेणेकरून लोक सातत्याने प्रभावित राहतील, त्या व्यक्तीचा प्रभाव तिथे कायम राहील आणि असं करत ते राजकारण वर्षानुवर्ष चालवता येऊ शकतं. पण जेव्हा हा प्रभाव संपतो आणि हाती काहीच राहत नाही, आता करण्यासारखं काहीच शिल्लक राहत नाही, त्यानंतर मात्र लोकांमध्ये तो प्रभाव कमी होत जातो आणि आपोआपच जनमानसातलं त्या नेत्याचं स्थान जे आहे ते सुद्धा हळूहळू कमी होण्याची शक्यता असते. आता आपण पाहतोय एकूणच राष्ट्रीय राजकारणामध्ये, महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये अशा अनेक व्यक्ती ज्यांचं राजकारण जे आहे ते हळूहळू कुठेतरी त्याची एकतर दिशाहीन ते राजकारण झालेलं आहे, त्याच्यातून काही आपल्याला साध्य करण्यासारखं राहिलेलं नाही आहे, कोणाला काही देण्यासारखं राहिलेलं नाही आहे. अशा अनेक व्यक्ती राजकारणामध्ये आजकाल आपल्याला दिसतात. नितीश कुमार जर आपण पाहिले बिहारचे मुख्यमंत्री, तर त्यांचं राजकारण गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय ते भरकटल्यासारखं झालेलं आहे. कधीतरी ते भाजपाच्या सोबत आहेत असं वाटायला लागतं, भाजपमध्ये प्रवेश करतील असं वाटतं, तर कधीतरी ते अचानक एकदम आपण इंडिया आघाडीमध्ये आहोत हे सांगतात, कधीतरी मध्येच ते पंतप्रधान पदाचे उमेदवार आपल्याला का करावं यासाठी इच्छुक असतात, कधी खरगेंना केल्यानंतर ते नाराज असल्याचं दिसून येतं. त्यामुळे त्यांची नेमकी दिशा काय आहे, नेमका उद्देश काय आहे, काय त्यांच्यापाशी राहिलेलं आहे याविषयी शंका निर्माण होते. महाराष्ट्रामध्येही तसंच झालेलं आहे. म्हणजे तीन चार वर्षापूर्वी ज्या पद्धतीने महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं त्यावेळेला आपण पाहिलं की महाराष्ट्रातल्या राजकारणात एक कलाटणी मिळाली, ते काहीतरी वेगळंच घडलं जे कोणालाही अपेक्षित नव्हतं. Uddhav Thackeray मुख्यमंत्री होतील, Uddhav Thackeray काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जातील असं कोणालाही स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं, पण ते घडून आलं. आणि ते घडवलं कोणी तर शरद पवारांनी घडवलं. आणि Uddhav Thackeray मुख्यमंत्री झाले, अडीच वर्षाचं हे सरकार चाललं, त्या संपूर्ण काळामध्ये Sharad PAwar हे केंद्रस्थानी होते. त्यांनी कशा पद्धतीने डाव पलटवला, कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून लांब ठेवलं याची चर्चा वारंवार होत राहिली. आणि त्यामुळे प्रत्येक वेळेला कुठली पत्रकार परिषद असो की कोणताही एखादा निर्णय असो, त्यात शरद पवारांचं स्थान कसं महत्त्वाचं आहे हे सांगितलं जाऊ लागलं. अर्थात अजूनही शरद पवारांचं स्थान महत्त्वाचं आहे, कारण ते दिग्गज नेते आहेत, महाराष्ट्रातले अनुभवी नेते आहेत, अनेक वर्ष मुख्यमंत्री राहिलेले आहेत.
आणि राष्ट्रवादी काँग्रेससारखा पक्ष त्यांनी स्थापन केला आणि तो चालवला इतकी वर्ष, त्यामुळे त्यांचं स्थान महत्त्वाचंच आहे. पण तरी देखील आता आपण पाहतोय, ज्या वेळेला आपण त्यांच्या काही पत्रकार परिषदा पाहतो, सभा पाहतो, त्यावेळेला हळूहळू त्यांच्या भाषणांमधनं, त्यांच्या या वक्तव्यांमधनं तोचतोचपणा आपल्याला दिसून येतो. याचं कारण म्हणजे प्रश्नसुद्धा पत्रकार जे विचारतात त्याची उत्तरं आपल्याला माहिती असतात, तेच तेच प्रश्न पुन्हा विचारले जातात, तीच उत्तरं शरद पवारांकडून दिली जातात आणि त्यातून मग हाती काहीच लागत नाही. याचं कारण आता देण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं तेव्हा काहीतरी नवीन करतोय आपण, नवीन प्रयोग केलेला आहे, तो कसा देशभर प्रयोग चालणार आहे, त्याची चर्चा होणार आहे, सगळीकडे असाच प्रयोग केला जाईल असं बोललं गेलं होतं. आणि त्यामुळे अडीच वर्ष थोडंसं एक प्रकारे महाराष्ट्रातलं राजकारण हे बदललेलं आपल्याला पाहायला मिळालं. पण नंतर काय, उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटलेला आहे, शरद पवारांचा पक्ष फुटलेला आहे, Ajit Pawar मोठ्या संख्येने आमदार घेऊन आता सत्तेमध्येच आहेत, Eknath शिंदे मोठ्या संख्येने आमदार घेऊन सत्तेमध्ये आहेत, ते स्वतः मुख्यमंत्री झालेले आहेत, Ajit Pawar उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे त्यांना आता सरकार चालवायचे, ते आपापले निर्णय घेत आहेत, आपापली धोरणं ठरवत आहेत आणि एक प्रकारे हे दोन्ही पक्ष हे आता Eknath शिंदे आणि अजित पवारांकडे गेलेत असं दिसून येतं. शरद पवार, Uddhav Thackeray यांच्याकडे कमी प्रमाणात संख्या आहे आमदारांची, खासदारांची. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आता नेमकं काय होऊ शकतं फार फार तर तर काहीच करता येण्यासारखं नाही. त्यावेळेला मात्र आपल्याला सत्तेत यायचंय, भाजपला लांब ठेवलं पाहिजे आणि सत्तेत येण्यासाठी उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं पाहिजे, ही नवीन कल्पना शरद पवारांनी लढवली आणि ती यशस्वी करून दाखवली. पण आता काय करणार आहे? आता करण्यासारखं काहीच राहिलेलं नाही. पक्ष दोन्ही फुटलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये काय आपण देऊ शकतो लोकांना, जनमानसामध्ये पुन्हा आपला प्रभाव निर्माण करायचा असेल तर आपण काय करू शकतो, तर काही करता येण्यासारखं तर राहिलेलं नाही, हे वारंवार दिसत राहतं. आता त्यांची अमरावतीमध्ये पत्रकार परिषद झाली, त्याच्यातही तेच प्रश्न विचारण्यात आले. राम मंदिराबद्दल काय वाटतं, तर राम मंदिर जे आहे ते बांधलं त्याचा आनंद आहे, पण त्या ते राम मंदिर बांधण्यासाठी किंवा ती बाबरी पाडण्यासाठी एकच पक्ष उभा होता असं त्यांनी वक्तव्य केलं. आता तो कोणता पक्ष होता हे काय ते बोललेले नाहीत. त्यामुळे नेहमीप्रमाणे त्यांचं हे वक्तव्य आहेच ज्याच्यामध्ये काहीतरी संभ्रम असेल, त्यामुळे ते उत्तर जे आहे ते अपेक्षित आहे. त्याच्यामुळे काय खळबळ उडेल महाराष्ट्रामध्ये असं काही नाहीये. इंडिया आघाडी जर आपण एकत्र लढलो असतो तर तिन्ही राज्यांमध्ये काहीतरी वेगळा निकाल लागला असता. आता हे तिन्ही राज्यांमधले निकाल लागून कित्येक दिवस झाले, तिकडची सरकार स्थापन झालेली आहेत, हे सगळं होऊन गेलेलं आहे, त्याच्यावर पुन्हा तेच उत्तर आहे त्यांचं.
त्यानंतर राम मंदिराचा मुद्दा जो आहे तो भारतीय जनता पक्ष व्यवसायासाठी करतोय की राजकारणासाठी करतोय हे काय माहिती नाही, याच्यातूनही काही हाती लागत नाही. त्यामुळे शरद पवारांची पत्रकार परिषद जी आहे त्याच्यातून नवीन काहीच माहिती मिळत नाही, नवीन काही ते बोलू शकतील असंही वाटत नाही, त्यांना विचारण्यासारखे प्रश्नही पत्रकारांकडे राहिलेले नाहीत आणि काहीतरी बदलता येईल, खळबळजनक असं काहीतरी करता येईल असंही शरद पवारांच्या हाती आता काय राहिलेलं नाही. काही महिन्यांपूर्वी आपण पाहिलं जेव्हा Ajit Pawar राष्ट्रवादी सोबतच होते, म्हणजे शरद पवारांसोबतच होते, त्यावेळेला शरद पवारांनी आपल्या पुस्तकाच्या त्यावेळेला प्रकाशनाच्या निमित्ताने घोषणा केली की मी पाय उतार होतोय अध्यक्षपदावरनं, आणि केवढी खळबळ उडाली. पण ते काय पाय उतार झाले नाहीत, ते पुन्हा एकदा पदावर बसले आणि त्यातून मग कुठेतरी नाराजी अजित पवारांमध्ये निर्माण झाली आणि ते शेवटी वेगळे झाले. आता तसंही ते करू शकत नाहीत. आता अध्यक्षपदावरून पाय उतार झालं तर तशी काय महाराष्ट्रात खळबळ उडणार नाही, कारण आधीच त्यांच्यासोबतचे चाळीस एक आमदार Ajit Pawar हे सगळे वेगळे झालेत आणि ते सातत्याने टीकाही करतायत शरद पवारांवर आणि तिकडून अजित पवारांवरही टीका होते. त्यामुळे आता शरद पवारांकडे तेही हत्यार राहिलेले नाही की आपण आता पाय उतार होऊ आणि काहीतरी खळबळ उडेल महाराष्ट्रामध्ये, किंवा आता आपण उद्धव ठाकरेंना सोबत घेऊ किंवा आणखी वंचितला सोबत घेऊ आणि अचानक काहीतरी मोठा काहीतरी महाराष्ट्रामध्ये गडबड घडवून आणू, असंही होऊ शकत नाही. तिथे वंचितचं नेमकं काय आहे, Prakash Ambedkar सोबत येणार की नाही येणार यावरनंही ते काही बोलू शकले नाहीत. त्याविषयी चर्चा चालू आहे, ते आले तर आम्हा आमची इच्छा आहेच, पण खरगे त्याच्या संदर्भात काहीतरी बोलतील. त्यामुळे ही सगळी जी काय प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडून अपेक्षित आहेत ती नेहमी त्यांच्याकडून जे काही उत्तरं मिळू शकतील तीच उत्तरं आहेत, त्याच्यापेक्षा वेगळं काही ते बोलू शकत नाहीत. वेगळं आता काही कृती घडेल आणि महाराष्ट्रात खूप मोठा काहीतरी बदल होईल असंही नाही. चिन्ह आणि पक्षाचं नाव हे आपल्याकडून गेलं याची तयारी त्यांनी अनेक वेळा दाखवली की हे आपल्याला आता मान्य आहे, कारण आपण यापूर्वी सुद्धा अशा वेगवेगळ्या चिन्हांवर निवडणुका लढवलेल्या आहेत, हे त्यांनी सांगून टाकलेले. तर एक प्रकारे आपल्या हाती आता काहीच राहिलेलं नाही हे हळूहळू त्यांच्या या वक्तव्यांमध्ये दिसून येते. कदाचित ती अतिशयोक्ती वाटेल पण तसंही आहेच. तथ्य जर पाहिली, त्याच्यामधला तर्क जर पाहिला तर तसंच दिसून येतं. आणि मग हा प्रश्न निर्माण होतो की जसं उद्धव ठाकरेंच्या पक्षाचं झालं, सगळं पक्ष फुटला, आज आता मात्र पक्षासोबत काही नाही आहेत, फार कमी लोक शिल्लक आहेत, तरी काही लोक येत असतात पक्षामध्ये, त्यांना शिवबंधन बांधण्यात येतं, पण तरी उद्धव ठाकरे म्हणत असतात की आता माझ्या हाती काही राहिलेलं नाही, माझे हात रिकामे आहेत, आता काहीच देण्यासारखं राहिलेलं नाही. हे केवळ सहानुभूती मिळवण्यासाठी नाही तर ते वास्तवच आहे. तसंच शरद पवार अजून बोललेले नाहीत, पण तसं त्यांच्या या सगळ्या पत्रकार परिषदेमधनं दिसून येतं किंवा जी काय भाषणं ते करतात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्याच्यातही तेच दिसतं की मुद्दे तेच आहेत. भारतीय जनता पक्षावर घणाघाती टीका केली पण त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला काहीच फरक पडत नाहीये, अशी ती घणाघाती टीका आहे. कारण भारतीय जनता पक्ष रोज काहीतरी नवीन करायचे या या दृष्टीने नवीन नवीन धोरणं आखतोय किंवा नवीन काहीतरी योजना आखतोय, नवीन काहीतरी प्रत्येक माणूस करताना दिसतोय.
आणि त्यातून त्यांचा प्रभाव कायम राहिलेला आहे. पण महाराष्ट्रातल्या नेत्यांचा मात्र प्रभाव हळूहळू कमी होताना दिसतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.